मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण नुकताच खडका चौफुली परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. अत्यंत दयनीय अवस्था आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. या ठिकाणी पाण्याची जे रोड नालीचं जे पाणी आहे ते रोडावर येऊन रोडाची अत्यंत दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. त्या पाहताच भुसावळ शहराचे लोकनियुक्त नगराध्यक्ष गायत्री भंगाळे, त्याचबरोबर भुसावळचे माजी आमदार नगरसेवक संतोषभाऊ चौधरी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपण थेट त्यांच्याशी या ठिकाणी विचारणार आहोत, आज जे जे त्यांना या ठिकाणी व्हिजिट दिलेलं आहे काय सांगाल करून. भाऊ, सर्वप्रथम एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जी व्हिजिट दिलेली आहे खडका चौफुलीवर, काय सांगाल त्या संदर्भात?
आज खडका चौफुलीवर नगराध्यक्षा आणि आम्ही सर्व नगरसेवक मंडळी आणि सर्व आमची सर्व मित्रमंडळी या ठिकाणी आली. आज या ठिकाणी परिस्थिती बघून अत्यंत दुःख झालं की किती दिवसापासून इथे खूप ॲक्सिडेंट होत आहेत आणि ॲक्सिडेंट होऊन लोक या ठिकाणी मरत आहेत, खूपसे लोक जखमी होत आहेत, परंतु ही दुर्दशा आजपर्यंत कोणी पाहिली नाही. नगराध्यक्षा आज हे पहा पाहिली आहे आणि आता आम्ही या ठिकाणी जे हायवेचे जे लोक आहेत त्यांना बोललो आहे आणि त्यांना आम्ही वॉर्निंग देणार आहे की आम्हाला तीन दिवसात हे पूर्ण करून पाहिजे. जर तीन दिवसात त्यांनी नाही पूर्ण केलं तर मग आम्ही हायवे जाम करू. मग तर भुसावळ त्रा शहराच्या नागरिकांना त्रास होता कामा नये यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे.
भाऊ, बरेच दिवसापासून या संदर्भात एन एच आयला तक्रार पण केलेली होती, वारंवार त्यांना बातमीच्या माध्यमातून सांगण्यात पण आलेलं होतं, पण अद्यापपर्यंत हीच परिस्थिती तुमच्या समोर दिसत आहेत, पण अद्यापपर्यंत त्याचा मार्ग लागलेला नाही आहे. तर आता यावर कशी काय ठाम भूमिका काय असणार आहे?
आता तु तुमच्या समोरच बघा, आम्ही आता हायवेवाल्यांना फोन लावला आहे, ते आले आहे. ते आल्यानंतर तुमच्या समोर ज्या सूचना द्यायच्या आहे त्या मी देतो.
ठीक आहे. एन एच आयचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जे नगरपालिकेचे आपले नगरसेवक मंडळीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, न नगराध्यक्ष पण देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमकं मात्र काय चर्चा होणार आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत.
नाही, पहिले तुम्ही हे इथून जे आहे हे हे नाली जी आहे ना, नाली पुरी हे करा. ते नाली सरळ जर केली तर काय अडचण आहे आपल्याला? नाही, ही ही इथून सरळ करा. हे जे आहे ना बंद मारून मारला आहे ना, टर्न मारून तर तिथे प्रॉब्लेम येतो आहे. हे इथून जर सरळ या डिवायडरच्या या याच्या खालून काढला, हे असे पा जे पायदळ हे ह्याच्या खालून काढ तर ते सरळ घ्या, ते सरळ करून द्या आणि हे ओके करून द्या.
वो निकाल लो.
मग बाकी साफसफाईची लाईन जी आहे ते आपल्याला लावता येईल. पहिले साफसफाई एकदा करून घ्यायला लावा, मग नंतर आम्ही करून घेऊ. पण तुम्ही अर्जंट हे पहिले हे मुरुम टाकून हे पहिले बंद करा, खड्डा बंद करा.
तुम्ही हे आता निपटून टाका उद्यापर्यंत. उद्या उद्या मारून घ्या, ऐकून घ्या. आणि हे नाली जे आहे ना, हे नाली तिकडे क- करून टाका सरळ. आता मी बोलतोय, सर्वजण शांत राहा. तुम्ही ही नाली सरळ करा, आलं लक्षात? आणि ही नाली एवढी साफ करून हिच्यामध्ये क्लिअर करून घ्या. मग आम्ही नगरपालिकेकडनं काय करायचं आम्ही करतो. ठीक आहे, चलो बाय. झालं बोलणं, तुम्ही प- ताबडतोब करा.